नमस्कार. आज आपण श्री रामकृष्णजी काकडे, राहणार पांढरतडा, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर यांच्या शेतामध्ये आता इथे आपण आलो आहोत. तर आपण पाहू, म्हणजे आज इथे जे आहे तर यांच्याकडे इथं निजूड सीडचं विजेता हे वाण यांनी लागवड केलेली आहे आणि यांच्याकडे 4 पॅकेटची इथं लागवड आपण पाहू शकतो आणि लागवडीचं अंतर यांनी ठेवलेलं आहे 3.25 बाय 1 फूट. तर या अंतरामध्ये यांची इथं लागवड झालेली आहे 4 पॅकेटची आणि विजेता या वाणाची. तर विजेता हे वाण इथे मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या जमिनीमध्ये असून हे वाण इथं खूप चांगल्या पद्धतीनं आज दिसून राहिलेलं आहे. तर या वाणामध्ये आपण पाहू शकतो की लवकर परिपक्वता असल्यामुळे म्हणजे इथं मालसुद्धा चांगल्या पद्धतीनं इथं कव्हर झालेला आहे. आणि आज जर पाहिलं आपण तर शेंड्यापर्यंतचा बोंड धारणा इथे आपल्याला दिसून राहिलेली आहे. सोबतच या वाणाचं पहिलं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे की शेतकऱ्यांसाठी हे वाण जे दिलेलं आहे निजूड सीड्सनं विजेता, तर या वाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की हे लवकर येणारं वाण आहे. का याच्यामध्ये परिपक्वता हा आपल्याला लवकरात लवकर जाणवते आणि लवकर परिपक्वता असल्यामुळे हे वाण लवकर येते आणि लवकर येणारं असल्यामुळे बोंडअळीच्या संकटापासून शेतकऱ्याला बचावण्यासाठी ह्या वाणाचा एक चांगला फायदा आपल्याला दिसून येतो. लवकर कापूस घरी येत असल्यामुळे शेतकऱ्याला लेबरची सुद्धा टंचाई भासत नाही आणि चांगल्या प्रतीचा कापूस हा सुरुवातीच्याच याच्यामध्ये लवकरात लवकर घरी येतो. या वाणामध्ये किडीचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला कमी पाहायला भेटतो, कारण केसाळपणा पानावर असल्यामुळे या वाणावर मावा, तुडतुडा, पांढरी माशी याचा अटॅक फार कमी राहतो आणि शेतकऱ्याच्या फवारणीच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात इथं बचत होते. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे निजूड सीडचं विजेता जे वाण आहे, तर हे वाण आपण जर पाहिलं तर या वाणाची लागवड शेतकऱ्यांनी जर कमी अंतरामध्ये जरी केली तरी आपण पाहू शकतो की इथं जवळजवळ लागवड यांची आहे 1.25 फुटामध्येच, तरी पण आपल्याला इथं या झाडावरती माल पाहायला मिळेल की कमी अंतरामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना इथं फळधारणा पाहायला मिळेल. आणि आपण आतल्या भागामध्ये आहोत तरी आपण इथे सुद्धा पाहू शकतो की विजेता या वाणामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने इथं 3.25 बाय 1.25 फुटाच्या अंतरामध्ये जवळपास आज 40 ते 45 बोंडाची इथं संख्या दिसून राहिलेली आहे. तर हे जे वाण आहे विजेता, तर याचं महत्त्वाचं म्हणजे की याला आपण कोणत्याही यंत्रामध्ये आणि जर दाट लागवडीसाठी याचा जर वापर जर केला तर हे वाण एकदम चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला उत्पन्न देण्यासाठी चांगल्या रीतीनं चांगलं काम करेल. तर यासाठी महत्त्वाचं हे विजेता वाण आहे. तर याच्यामध्ये अधिक रुईचा उतारा असल्यामुळे या विजेता वाणाच्या कापसाला जर शेतकऱ्यांनी जर मार्केटमध्ये नेलं तर यामध्ये त्यांना अधिकचा भाव मिळू शकतो, कारण याच्यामध्ये रुईचा उतारा हा जास्त आहे. तर आज इथे आपल्या इथं शेतकरीसुद्धा उपस्थित आहे. आपण नेमकं त्यांना विचारू, काकडे पाटलांना, का विजेता वाण कसं वाटत आहे?
विजेता हे वाहन मी याच वर्षी 858 लावलेलं आहे, 4 पॅकेट आहे. आणि सिरीज वाईज ही जे बोंड आहे झाडावर, झाडाची पानाची संख्या कमी आहे.
रोगराईचा प्रादुर्भाव फार कमी आहे, फवारणीचा खर्च कमी येते. वाण मला हे आवडलेलं आहे.